तर कराड आणि चिपळूण मार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे आणि ओढ्यात मोठ्या प्रमाणात पाणी हे ओढ्यातलं रस्त्यावर आलंय आणि त्यामुळे वाहतुकीत कदाचित अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय जागोजागी रस्त्यावर बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. तसंच काही ठिकाणी रस्त्याची कामं सुद्धा अर्धवट आहेत. माती वाहून आलेली आहे. नद्यांना सुद्धा आता मोठा पूर आलेला आहे आणि नद्यांच्या उग्र स्वरूपामुळे माती सगळी या महामार्गावर वाहून येते आणि त्यामुळे कराडमधील जनजीवन सुद्धा विस्कळीत झालेलं आहे. कराड-चिपळूण मार्गावरील वाहतूक ही जी आहे ती बंद झालेली आहे. कराड-चिपळूण महामार्गा राज्य महामार्गावर बांधकाम सुरू असणाऱ्या पुलाच्या शेजारी पर्यायी रस्त्यावरून वाहतूक सुरू होती. मात्र डोंगरातून ओढ्याचा जो पाणी जे आहे हे ओढ्याचं पाणी अतिशय वेगानं येत आहे आणि या पाण्याच्या प्रवाहाबरोबर माती चिखल सगळा वाहून येतो आणि त्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. कदाचित मोठा अपघात सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे.